पलूस तालुक्यातील माळवाडीमध्ये घडलेल्या घटनेनंतर नऊ जानेवारी रोजी पलूस गाव बंद करून जाहीर निषेध करण्यात येणार आहे. पलूस तालुक्यातील माळवाडीमध्ये एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी नऊ जानेवारी रोजी पलूस गाव बंद ठेवून जाहीर निषेध करण्याचे निर्णय पलूस येथे पलूसचे नगराध्यक्ष यांच्या उपस्थितीत पलूस शहरातील विविध संघटना, पदाधिकारी यांची बैठक झाली. यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. पलूसमधील सर्व शाळांचे विद्यार्थी, त्यांचे पालक, सर्व पक्षांचे नेते तसेच त्यांचे कार्यकर्ते, व्यापारी संघटना, युवक संघटना तसेच इतर सर्व समाजातील बांधवांना आवाहन करण्यात आले आहे. उद्या सकाळी ठीक दहा वाजता पलूस हुतात्मा स्मारक येथे एकत्रित येऊन निषेध मुखरॅली घेण्यात येणार आहे. ही मुखरॅली जुन्या स्टँडपर्यंत होईल. रॅलीनंतर तहसीलदार पलूस यांना निवेदन दिले जाईल. तरी सर्वांनी या मुखरॅलीमध्ये हजर राहावे आणि आपल्या सामाजिक कर्तव्याची भूमिका पार पाडावी असे आवाहन या बैठकीत करण्यात आले आहे.